विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, नैनों का बरसाने वाला, वीरों को बरसाने वाला. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या प्रभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती धर्मनिरपेक्ष
लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद. जर्दा, खर्रा तसेच विडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.
देश माझा, मी देशाचा. देश माझा, मी देशाचा. पाठी डोक्यावर नको, पाठी डोक्यावर नको. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. प्रकार बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. प्रकार बदल. एक, दोन, तीन,
येईन का नाही त्याला?
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
ये पप्पा पण बस बस बस. बूट काढ इथं, बूट काढ, बूट काढ इथं, बूट काढ इथं, बूट काढ.
प्रकार बदल.
हातावर पशी, हातावर हातावर पशी.
एक,
राहू दे, राहू दे, राहू दे.
दोन, तीन, चार, पाच, सहा. प्रकार बदल. एक, एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. प्रकार बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हमारा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तिरंग्याचा राखून मान करते आपल्या सर्वांना प्रणाम. भारत भूमी माझी आहे चंदनिया चिमुकल्या हाताचे तिला वंदन. हिच्या क्रांतीपुरांनी केला पराक्रम उपाय. त्यांचे आज मानूया मनापासून आभार.
या कार्यक्रमाध्यक्ष पूज्य गुरुजीवर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सरदार वल्लभभाई या सरदार वल्लभभाई पटेल यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे.
आज मान
ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जातात. त्यांनी भारतातील पाचशे पासष्ट
Today, twenty-six January, twenty-six January, it is National Our Festival. It is very important day for us. It is celebrated all over the India. India the flag every year <coughs> hosted all all this day proud day for us, our country.
टाळ्या.
बालमित्रांनो, आज झेंडावंदन आहे. त्या झेंड्यावर तीन रंग असतात. केशरी, पांढरा, हिरवा. त्या झेंड्याला माझी कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
शाबास.
My school name is Z P Primary School. I am class four. My respect President, guest teacher and my friend. Today I am going to give a short speech on Republic Day. Republic Day twenty-six January. It is our national festival. It is very important day. It, it is celebrated all over the India. Indian flag is hoisted every year. This day it, it is proud of for us.
भाषणाला सुरुवात करतो. कोण्या राजा आला महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदरवर झाला. त्यांच्या आईचे नाव राणी सईबाई फलटणच्या. त्यांनी लिहिलेला ग्रंथ बुधभूषण इंद्रपरी चंपावर रावर रंभावर.
स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा तंत्रांचा
वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक मोठ्या मोठ्या शत्रूंचा पराभव केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजीराजेंचा राज्याभिषेक झाला. त्यांनी सर्वांना समान न्याय व समान नेत्यांची वागणूक दिली. दुर्दैवाने तीन एप्रिल न देते. एवढ्या बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान, खूप सुंदर महाराजांच्या बद्दल या ठिकाणी संस्कार बोलला.
आदिनाथ, आदिनाथ उभं राहा.
याच्यानंतर बालवाडीतला आदिनाथ कामते या ठिकाणी हा चिमुकला येऊन आपलं मनोगत व्यक्त करेल.
आदिनाथ, आदिनाथ जा लवकर.
ये बाळा, ये.
एक जर आम्ही असं एकर म्हणजे उठण्याच्या इथे
बरं, ये ये इथे इथे ये. हा, तर छानपैकी फोटो काढू. तुम्ही थांबा तिथं दोघं.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा गोटेमाळ. आज मी तुम्हाला शाळेविषयी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.
म्हणजे आपल्या प्रजासत्ताक दिन या दिनानिमित्त इथं जमलेल्या लहान मंडळींना नमस्कार करून मी माझे दोन शब्द सांगते. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा भारत भूमी माझ्या आईच्या या चिमुकल्या हाताने तिला करू वंदन. इतके बोलून मी माझे भाषण संपवते.
माझे नाव रमेश कामते. मी आता दुसरी मधील विद्यार्थी आहे. महोदय अध्यक्ष, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सुरुवातीला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. सोहळा कसा रंगला तीन रंगाने, मने सारी फुलली आनंदाने, जय घोषांची घुमतील आता दाही दिशा, जगण्याची दिसू दे नवी आशा, भारत माता की जय, वंदे मातरम असे अभिमानाने म्हणण्याची संधी मला आज या दिवसामुळे मिळाली याचा मला आनंद वाटतो. आपल्याला खरे स्वातंत्र्य आणि खरा अधिकार मिळाला तो याच दिवसापासून. चला तर मित्रांनो, आज या पवित्र दिवशी देशाला आणखी बलवान, सुजलाम सुफलाम बनवण्याची प्रतिज्ञा घेऊया आणि थोर हुतात्म्यांनी पाहिलेले स्वप्न साकार करूया. भारत माता की जय, वंदे.
ठिकाणी व्यक्त करेल अन्वी दिदी. हा
तिरंग्यात तीन रंग असतात, केशरी, पांढरे, झेंडेवार.
हा का? बर बर.
आर्यन अविनाश वर्मा. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोटेमाळ. इयत्ता दुसरी शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक निमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे घ्यावी अशी अपेक्षा बाळगतो. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. ज्ञानामुळे माणसाला सन्मान प्राप्त होते. म्हणून तर म्हणतात, ज्ञान हे माणसाचे शान वाढते तर अज्ञान गाणी सोडवते. सिसेरो या विद्वानाने म्हटले आहे. ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट, ते घर केव्हाही होऊ शकते सपाट. डॉक्टर बाबासाहेब यांच्यासारखे कोण नाही असे विद्वानाने म्हटले आहे. जय हिंद.
कांते, मी इयत्ता तिसरीतील विद्यार्थी आहे. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनानिमित्त येथे जमलेले सर्व लहान थोर मंडळींना प्रणाम करून मी माझे दोन शब्द सांगते. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तिरंग्याचा राखून मान करते आपल्या सर्वांना प्र- प्रणाम. भारत भूमी माझी आहे, चंदनाची मुकला हाताचे, तिला वंदन हिच्या क्रांतीपुरांनी केला.
केसरी पाडवा हिरवा जय जय.
माझे नाव शामू आशिष कामते. आज आज झेंडा वंदन आहे.
झेंडा
त्या झेंड्याला तीन रंग असतात, केसरी, पांढरा, हिरवा. तेव्हा माझे कोटी कोटी.
माझे नाव नक्ष अविनाश पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोटेमाळ. मी आता पहिली शिकत आहे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं वि- भाषण सांगणार आहे. दोन ओळी सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांच्या अं, आजोबांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. जे माया मा एव- एवढं बोलून मी माझे भाषण संपवितो.
शाळा गोटेमाळ या ठिकाणी चव्हाण सर आणि धाईगोडे सर, रासकर मॅडम असतील, कादन का- कादबाने मॅडम असतील अंगणवाडीच्या, या सर्वांचं काम कौतुकास्पद आहे. पालकांनी काही अडचणी असेल तर समजून घेत चला, जाणून बुजून काही अडचण येत नाही. आता मध्ये थोडा विषय झाला, मुलं आजारी झाली, काय झाली, तर शाळेमधून सगळ्या त्यांना पण मुलं असतात, सर्वांना मुलं आहेत, सर्वजण पाहिजे त्या परीने प्रयत्न करत असतात. कोणी आजारी पडावं किंवा काय असं काय जाणून बुजून काही होत नाही. तर पालकांनी थोडं सहकार्य करावं आणि सर्वांना एकदा परत शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि मला.